या प्रभूमध्ये आम्ही सर्वांचे स्वागत करतो.
पास्टर संजय भालेराव.
म्हणून आपले हात उंच करून देवाला धन्यवाद देऊया.
आणि सिस्टर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे everybody.
Hallelujah. Come on, आज त्या तारणाऱ्याचा जन्मदिवस आपण सेलिब्रेट करत आहे आणि त्याने तुम्हाला आणि मला सर्व पापातून, शापातून, प्रत्येक बंधनातून त्याने बाहेर काढलेलं आहे. आणि आपण हात उंच करून त्याला जोरदार गौरव देऊया, एक टाळी वाजवूया. जे बसलेले आहेत, come on, आपण आपले हात उंच करून त्या प्रभूचा गौरव करूया.
धन्यवाद येशू.
Thank you Jesus. Hallelujah. तर खरोखर प्रभू महान आहे. आज ही सभा देवाच्या कृपेने आणि देवाप चांगला आहे. देवाला तुमच्या सर्व गोष्टी त्याला माहिती आहे. तो आपल्यावरती प्रेम करतो, तो आपली काळजी घेणारा परमेश्वर आहे. आज एक या कार्यक्रमाची रूपरेषा जे आज आपल्यामध्ये न्यूज चॅनल आहे नमस्कार औरंगाबाद, आज हे ते बाईट आपलं हे ते कॅच करत आहे त्यांच्या चॅनलसाठी. मी औरंगाबाद नमस्कार औरंगाबादचे मी आभार मानतो की देवाप तुम्हाला वाढवो. आज खरोखर न्यूज आज ते प्रभूची न्यूज करत आहे. हालेलुया. बोलो येशू मसीह की. हालेलुया. सो नक्कीच आज हा कार्यक्रम जो आहे हा देवाच्या कृपेने आहे. या ठिकाणामध्ये नक्कीच देवाचे महान सेवक आज पास्टर प्रकाश, सिस्टर वडागळे यांच्यासाठी एक जोरात टाळी वाजवूया.
हालेलुया.
आज सिस्टर आराधक कविता कांबळे यांसाठी देखील एक टाळी वाजवूया आपण.
हालेलुया.
देवाला आपण धन्यवाद देऊया.
धन्यवाद.
Thank you Jesus. प्रभू महान आहे.
येस.
आणि नक्कीच त्यांनी आराधनेमध्ये आपल्याला चालवलं. त्यानंतर नक्कीच देवाच्या कृपेने आज देव त्याच्या सेवकाद्वारे बोलणार आहे.
धन्यवाद.
नक्कीच हा आपल्या चर्चचा प्रोग्राम आहे आणि देव तुम्हाला आणि मला हॉलमधून त्याने आपल्याला ग्राउंड मध्ये आणलेलं आहे.
Hallelujah.
Praise the Lord. नक्कीच देवाचा आत्मा आपल्या मंडळीद्वारे अनेक लोकांचे अश्रू पुसणार आहे. अनेक लोकांसाठी तुम्ही आणि मी आशीर्वाद ठरणार आहे. अनेक दुःखी आया निराशेतले लोक आपण आनंदी करणारे बनणार आहे. म्हणून नक्कीच आजचा प्रोग्राम आहे की या ख्रिसमसचा संदेश देवाच्या आत्म्याने मी थोड्या वेळ तुम्हाला देणार आहे. त्यानंतर खूप लेकरांनी मेहनत केलेली आहे, डान्स बसवलेले आहेत आणि मुलींनी मुलांनी आपण डान्स घेणार आहे. Praise the Lord. आणि त्यानंतर नक्कीच या ख्रिसमसचं स्वीट आम्ही आपण मिळून आपण एकत्र एन्जॉय करणार आहे. हालेलुया. सो नक्की मी या चॅनलद्वारे मी तुम्हाला सांगतो, नक्कीच प्रभू येशू ख्रिस्त हा कोणाचं जात धर्म बदली करायला नाही आला, पण माझा प्रभू येशू ख्रिस्त हा तारण करायला आला. आज जर तुम्ही आपलं हृदय प्रभू येशूसाठी उघडता तर नक्कीच तारणाचा माझा देव आज तुमच्या हृदयात येऊ इच्छितो.
खरोखर आज सगळ्या जगात अंधार आहे, परंतु बायबल सांगतं, जो कोणी प्रभू येशूला अनुसरतो तो अंधारात चालणार नाही, पण जो देव जगाचा प्रकाश आहे तो त्याच्या जवळ राहील. आणि खरोखर अंधार काय? देवाने मला आज जो संदेश दिलेला आहे, नक्कीच मी थोडं पुढे मांडतो की अंधार काय? अंधार पापाला दर्शवतो, अंधार शापाला दर्शवतो, अंधार या प्रत्येक चोरी, घात, हत्या, फसवणूक, जलसी, वाईट हृदयाला दर्शवतो. परंतु प्रकाश शांतीला दर्शवणार आहे, प्रकाश प्रीतीला दर्शवणार आहे, प्रकाश ओ भाईचाऱ्याला दर्शवतो, प्रकाश ओ एक दाखवून देतो की देव तुझ्या बरोबर आहे.
Hallelujah.
आणि प्रभू येशू हा जगाचा प्रकाश आहे. जो कोणी प्रभू येशू वर विश्वास ठेवतो, अनुभव घेतो किंवा त्याला अनुसरतो, त्याच्या पाठीमागे चालतो, माझा देव त्याचा प्रकाश घेऊन त्याच्या जीवनाबरोबर येईल.
Yes, amen. Jesus. Hallelujah.
माझा देव आशीर्वाद देणार आहे.
Amen.
म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एकच बोलल की नक्कीच आपलं हृदय येशूसाठी उघडा. प्रभू येशू ख्रिस्त आज फक्त जन्म त्याने घेतला नाही, पण प्रभू येशूने तुमच्या माझ्यासाठी तो मेला 2023 वर्षापूर्वी. हो, तो मेला, तो जिवंत झाला आणि आता तो स्वर्गात आहे. आणि बायबल सांगतं तो लवकर न्याय करायला येणार आहे.
Amen. Yes.
मग आता लहानपणाचे गाणे गाऊन फायदा नाही, या गव्हाणी बाळ गाऊन फायदा नाही. नक्की तुम्ही आणि मी काही डान्स बसवले, एन्जॉय करणार आहे, पण मी आज सांगू इच्छितो की तो आता न्याय करायला येणार आहे.
Yes.
देवाच्या लोकांनो, तुम्हाला आणि मला आपलं हृदय सजवलं पाहिजे, आपलं जीवन आज पवित्र केलं पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे की ज्यावेळेस प्रभू येशू येईल त्याला आपल्या जीवनामध्ये त्याला विश्वास सापडेल. ज्यावेळेस येशू येईल, जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि आपलं जीवन देवाच्या इच्छेप्रमाणे जगतो तो नक्कीच तारला जाईल, तो नक्कीच स्वर्गात घेतला जाईल. हा पूर्ण तारणाचा आनंद आहे. म्हणून तर आज तुम्ही आणि मी ज्या देवाचा केक कापतो तो जिवंत परमेश्वर आहे.
Amen.
मी औरंगाबाद नमस्कार औरंगाबाद निमित्त माध्यमातून मी सांगू इच्छितो, औरंगाबादकरांनो प्लीज ऐका, माझा देव जिवंत आहे.
Amen.
तो मेला, तो जिवंत आहे आणि आज तो नक्कीच आमच्यामध्ये आहे, या Ground मध्ये आहे.
Hallelujah. Thank you, Lord. Amen.
जो विश्वास ठेवतो त्या प्रत्येकामध्ये आहे आणि तो आज प्रत्येकाला आशीर्वाद देऊ इच्छितो.
Yes. Thank you, Lord.
Hallelujah, Praise the Lord.
Hallelujah.
आणि मी सर्वांना पुन्हा एकदा नाताळ नवीन वर्षाच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही विश्वास ठेव आणि नवीन वर्ष तुमचं आशीर्वादाचं, आरोग्याचं, भरभराटीचं जाओ, हृदयातल्या इच्छा पूर्ण होणार जाओ आणि तुम्ही प्रभूमध्ये आनंद करो, आशीर्वादित आहोत.
Hallelujah. Amen.
आम्ही या औरंगाबाद नमस्कार औरंगाबाद चॅनलला आम्ही आशीर्वाद देतो.
आशीर्वाद.
देव तुम्हाला वाढवो.
Yes.
कारण एक जोरात टाळी वाजवूया.
Thank you, Lord.
बोलो येशू मसीह की.
Yes.
Hallelujah.
Hallelujah.
God bless you.
Amen.
Thank you Jesus. Thank you Lord.
मैं यीशु की झोपड़ियाँ, मैं उसकी दुल्हनिया, मैं हो गई बावरिया।
उसकी दुल्हनिया, मैं हो गई बावरिया।
सौंप दी ना मैंने यीशु के हाथों में बंदगी सौंप दी।
सौंप दी।
मैनू यीशु लागे कुछ ना दूजा भावे, मैनू यीशु लागे।
दूजा भावे।
मेरी जान है वो यीशु नासरी वाला, मैनू यीशु।
यीशु
यीशु बन गया साथिया, मैं हो गई बावरिया। तो सारी दुनिया, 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 दुनिया।
पापांची क्षमा करून तू सर्वास तारण दिले. येशू तुम्ही क्रुसावरी जीवन अर्पिले. पापांची क्षमा करून तू सर्वास तारण दिले. येशू ख्रिस्ता मला तुझे वेड लागले. येशू ख्रिस्ता मला.